हमें तीन हात नाका ब्रिज के नीचे हम लोग खड़े हैं। अभी साहब ने जो बात की है वो उसमें सौ परसेंट सच्चाई है, क्योंकि अभी एक बच्चा जो आज की बात है, तीन साढ़े तीन साल साढ़े तीन तीन साढ़े तीन बजे तक साथ में था घर वालों के साथ, और अचानक मैं सीढ़ी पकड़ने के लिए उधर गया और मर गया, बराबर उसकी जान चले गई। और असल गम इस बात का मुझे है कि जो सीढ़ी यहाँ पे जो बना रहे थे, यहाँ पे जो काम कर रहे थे, यहाँ पे तीन काम चालू है। एक मेट्रो का काम चालू है, अब लोग बोलते हैं यहाँ पे होर्डिंग पे चढ़ने के लिए सीढ़ी थी, एक यहाँ पे एम एस ई बी की यहाँ पे लाइन का कुछ काम चालू है। ये तीनों काम चालू है। ये तीनों काम के बीच में वो लोग कौन से लोग थे, कौन से डिपार्टमेंट के लोग थे, कौन से कॉन्ट्रैक्टर लोग थे, वो तो पता नहीं। वो तो चौकसी पुलिस नौपाड़ा पुलिस वाले कर रहे हैं। यहाँ पे सामने कैमरा भी लगा है, उसमें भी मालूम पड़ जाएगा। मगर असल तकलीफ की बात यह है कि यहाँ पे जब वो करंट लगा है तो उन लोग ने बच्चों को दवा खाने लेके जाने के भले, दूसरी बात बच्चों को लेके आके अवर जो हॉस्पिटल सामने है उधर शिफ्ट करने के जगह पे इन लोग सबसे पहले सीढ़ी काटे, सीढ़ी काटने के बाद सीढ़ी उधर छुपा दिए और छुपाने के बाद अपना पूरा सामान पूरा ताम ताम जाम लेके पूरा निकल गए। बच्चों को ऐसे ही छोड़ दिया। अरे एक बच्चा जाने के बाद बाकी सब बच्चे यहाँ पे आप कैमरा मार सकते हैं, ये बच्चे लोग इनकी ज़िंदगी नहीं है क्या? यहाँ पे स्कूल है, यहाँ पे स्कूल में लोग पढ़ाई करते हैं, दस दस पंद्रह पंद्रह साल से बेचारे लोग बच्चे लोग, इनके माँ इनके पूरे बाप लोग वो गजरे बिजरे बेचने का काम ब्रिज के नीचे करते। आज एक बच्चा चले गया, एक देश का भविष्य चले गया है, बराबर। और ऐसा काम ना हो इसके लिए हम लोग ये निवेदन करते कि ऐसा जल्द से जल्द इन पर कार्रवाई हो। और दूसरी बात ये, और बच्चा कोई फंसे नहीं है, इसके लिए पूरे ठाणे ज़िले में, महाराष्ट्र में ये चीज़ की आप दखल गए। और ऐसे ही पिछले साल भी घाटकोपर होर्डिंग गिरी थी, वो टाइम पे भी कितने लोग मरे थे, ऐसे ही हादसा हुआ था। आज भी ऐसा हादसा बारिश चालू होने के बाद हो गया। ऐसे जितने झाड़ है वो झाड़ के ऊपर भी देखिए, अभी नौपाड़े में मालूम पड़ता है झाड़ गिर के रिक्शे में एक बच्चा मर गया था। ऐसे अन्य हादसा हो रहे। तो मेरी गुजारिश है अतिक्रमण वालों से, और बी एम सी से, टी एम सी से और हमारे हमारे श्री माननीय एकनाथ शिंदे साहब से, जिला प्रमुख नरेश मस्के साहब से, बी अपने टी एम सी से कमिश्नर साहब से, पुलिस कमिश्नर साहब से गुजारिश है कि साहब इसके ऊपर गुना दाखिल करो जिसने भी हादसा किया रहेगा तो, वरना हम लोग को हम लोग इसके पीछे कार्रवाई करेंगे और हम लोग बच्चों के पूरी फैमिली के साथ में हम लोग हैं।
हा प्रकार बघा, बघा उघड आहे बघा, हे काय आहे? म्हणजे इथे अनेक मुलं खेळतात, बिचारा गरीबाचे मुलं खेळतात, म्हणून यांना सिक्युरिटी सिक्युरिटी पर्पजनी हे हे लावा नको का, दरवाजा लावा नको का? म्हणजे गरीबाच्या पोराची काही किंमतच नाही का? आज ही गरीबाची पोरं इथं खेळतात, बिचारा झोपतायत. महापालिकेने किंवा एम एस सी बीने हे लावणं बंधनकारक आहे. हे काय चाललंय? म्हणजे इथे लाखो लोकांचा किंवा मुलांचा त्यांचं वर्दळ पण भरपूर आहे. हे काय चाललंय? अत्यंत दुर्घटना झालीच आहे, पण अत्यंत वाईट परिस्थिती पण आहे. आणि ज्या ज्या हिशोबाने या लोकांनी यांचं जे चालू आहे कामकाज, मी तर म्हणतोय सावळा गोंधळ आहे आणि याच्या सर्वावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. एम एस सी बी तसेच ठाणे महानगर यांना पार्टी बनवलं पाहिजे आणि या निलापात पालकाला न्याय दिला पाहिजे.
तो जय हिंद मित्रांनो, आम्ही आहे आज ठाणे महानगरपालिका अंतर्गत तीन हात नाका, ज्या ठिकाणी आज एक दुर्दैवी घटना झालेली आहे. आता यामध्ये पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहात. आज हे एवढा एक मोठा बॉक्स लावण्यात आलेला आहे. आज आपण पाहू शकता ते या सिग्नलवरती कमीत कमी आठ ते दहा डिजिटल होर्डिंग लागले. आपण पाठीमागे दाखव,
तोही दाखवा.
तेही समोर दाखव.
हाही बघा, हा वरती बी बघा.
ये भी होर्डिंग वही है, ये भी डिजिटल होर्डिंग वही है.
हा आपण मागतो वरती बघा.
ये ब्रिज के नीचे ऊपर तीन चार होर्डिंग डिजिटल है.
दहा दहा डिजिटल होर्डिंग यात फक्त वस्तू जागेवर आहे. भावार्थ मोठा बोलायचा हे आहे, जर एवढा मोठा बॉक्स लावलेला आहे, हे आपण वीज मीटर आपण बघू शकता. वीज मीटर कोणाच्या नावावर आहे, तर हे जबाबदारी त्यांचीच होती की आम्ही जे कनेक्शन वगैरे घेतलेले आहे ते लोकांच्या सुरक्षिततेच्या लक्ष ठेवून आम्ही घेऊ की नाही. आज एवढे वायर ओपन ठेवण्यात आलेले आहे, कोणालाही धोका, आज पावसाळ्याची सीझन चालू झाली आहे. तर या वस्तूला आम्ही ठाणे महानगरपालिका व जे डिजिटल होर्डिंग ठाणे, आज डिजिटल ठाणे आपले आयुक्त महोदय, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त महोदय आणि जाहिरात विभाग हे डिजिटल ठाणे असं बनवलं जात आहे. चांगली गोष्ट, आपल्या ठाणे पुढे वाढलंच पाहिजे. पण असा आज याच्यामुळे जर याच्यावर कुठला पाणी पडला, किती मोठी दुर्घटना होऊ शकते, याची काळजी सदर हे होर्डिंग धारकांनी का नाही घेतली आहे, जाहिरात धारकांनी का नाही घेतली आहे? नुसतं स्वतःचे खिसे गरम करायचे आणि ऍड घ्यायची, यानं तुम्ही झक मारा, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. पण ही परिस्थिती आपण बघू शकता, हे अत्यंत धोकादायक आहे. यापुढे कुठेही ठाणे महानगरपालिका अंतर्गत कुठेही घटना झाली त्याचे जबाबदार ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सदर हे होर्डिंग धारक राहणार आहे. याची नोंद या व्हिडिओद्वारे घेण्यात यावी. जय हिंद.
आम्ही माल बांधतो, आम्ही प रोज बांधतो तसंच माल बांधत होतो. रोजचे लेकरं जातात तिथे खेळायला, हे करायला, पण तेव्हा काय झालं नाही. तर दोन दिवस झाले लाईटीचं काम केलेलं होतं, ते वायर बराबर जोडलेले नव्हते आणि आम्ही माल बांधायच्या नादामध्ये होतो. ते लेकरं हमेशा तिथं खेळायचे रोजचे. मग जा माझ्या बारक्या पोरानं येऊन सांगितलं की तात्या तिथं पडलाय. तर आम्ही पण गेलो, मला पण शॉट लागला आणि बायको बी, आम्ही दोघं पण ओढा गेलो, आम्हाला दोघांना पण शॉट लागला.
आम्ही पंधरा ते वीस वर्ष झाले तीन हात नाक्याला आम्ही राहतो ब्रिज खाली. आणि ब्रिज खाली असताना आम्हाला असला कधी धोका लाईटीचा कधी झाला नाही, कोणत्याही गोष्टीचा काही झालं नाही. पण हे दोन दिवसापासून लाईटीचं काम चालू होतं आणि वायर उघडे होते. आम्हाला काही न सांगता लाईटीवाल्यानं काही म्हणजे आम्हाला काही सूचना दिली नाही की तुम्ही तिकडे जाऊ नका, त्याच्याकडे, त्या बोर्डाकडे, ह्याच्याकडे आम्हाला काहीही सूचना त्यांनी दिलेली नव्हती. कारण की त्यांनी लापरवाहीने काम करणे त्यांचे ते आज आमच्या लेकरा ते आम्हाला आज हे झालं. त्यांचं थोडं त्यांची जे विना त्यांची बिना गर्दीचं काम करणे ते असे आम्हाला कुठली कुठलीही सूचना दिलेली नव्हती आम्हाला की कारण तुम्ही तिकडे जाऊ नका, ते वायर उघडे आहे ते, असं आम्हाला काही सूचना त्यांनी दिलेली नव्हती. आणि नंतर ते त्याचे आई वडील ते चाफ्याच्या कंठी बनवत होते आणि गजरे बनवत होते आणि ते बनवत असताना लेकरं खेळत होते आणि तिथे राजेश राजेशही तिथंच खेळत होता आणि अचानक ना ते लेकराला शिडीवर त्याला शॉक लागला. नंतर लेकराने सांगितलं की राजेशला शॉक लागला आहे आणि राजेशचे वडील शहाजी पवार आणि त्याची आई ते दोघेही त्यांना राजेशला जेव्हा त्याला पकडला त्या टायमाला त्या नवरा बायकोला लाईटचा दोघांनाही शॉक लागला आणि राजेश जागीच तिथे मृत्यू झाला.
आता काय ती राजेश त्याचे आई वडील माल बांधत होते, ते आता खेळत होते. आता रोज तिथं ती लोक राहतात राहतात म्हणजे त्यांना दहा वीस वर्ष झाले ती राहते. मग आता लेकरं कुठे खेळायला जाणार? रोजच्या जाग्यालाच खेळणार ते पोरं. मग लाईटीवाल्याचं काम होतं, दोन दिवस झालं तुम्ही लाईटीचं काम करत होता, तुमचं कमसे कम गोरगरिबाला सांगायचं काम होतं ना की बाबा तुमची लेकरं लहान मुलं बाळं आहे ती तुम्ही जरा आवरून ठेवा, सांभाळून ठेवा, लाईट उघडी आहे किंवा पेटी उघडी आहे, असं जर सांगितलं तर राजेशचा मृत्यू झाला नसता ना.